वारी एक अमृतानुभव. लेखक आणि आवाज नरेंद्र विनायक गणपुले. वारीला जाण्याची इच्छा होणं हाच एक शुभसंकेत आणि ती पूर्ण करणं म्हणजे अमृतानुभव. भाग 1. दिनांक 18 जून 2017, रविवार. स्थळ पुणे. वेळ पहाटे 4चा सुमार. पावसाचे दिवस होते, त्यात वेळ पहाटेची, त्यामुळे पाऊस पडत नसला तरी हवेत छान गारवा होता. लवकर उठून आन्ही काटपून मी आणि माझे सोबती आमच्या खासगी गाडीत बसलो. मनात थोडी हुरहुर होती. आपल्याला हे जमेल का? 15-17 दिवस उन्हापावसात चालायचं, कुठे राहायचं, कुठे खायचं, प्रातर्विधीची सोय काय, इत्यादी शहरी शंका मनात घर करून होत्या. पण त्याचबरोबर मनात एक अनामिक कुतूहलही होतं. लाखो स्त्री पुरुष प्रत्येक वर्षी कामधंदा, घरदार, मुलंबाळ वगैरे सर्व काही बाजूला ठेवून इथे येतात, म्हणजे ही जादू तरी काय आहे? कुठल्या विचाराने, इच्छेने, अपेक्षेने ती इथे येतात? आणि या लाखो भाविकांचा व्याप सांभाळतो तरी कोण? ज्या वेगाने आमची गाडी पळत होती त्याच वेगाने नवनवे विचारही येत होते. जसजसं आळंदी जवळ आलं तसतसे हृदयाचे ठोके जलद पडू लागले, उत्कंठा वाढू लागली. काहीतरी नवीन अलौकिक अनुभव मिळणार असं वाटत होतं. पुणे आळंदी हा मुख्य मार्ग वारीसाठी राखून ठेवला असल्याने आमच्या गाडीने वळण रस्त्याने कूच केलं. जागोजागी वाहतूक पोलिसांचा बंदोबस्त होता. अर्ध्या पाऊण तासात आळंदीस पोहोचलो. पूर्वेला अस्फुट सूर्य रांगोळी घालत होता. दर 5 मिनिटांनी आकाशात नवनवीन छटा उमलत होत्या. आसमंतात एक सुखद गारवा होता. टाळ चिपळ्यांचा निनाद ते वातावरण भारून टाकत होता. परीट घडीच्या त्या पांढऱ्या शुभ्र वस्त्रातील वारकऱ्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. कपाळावर चंदनाने विष्णुपदाचं चिन्ह काढण्यात येत होतं. वारकऱ्यांचे कंपू रिंगण करून भजन म्हणत होते. केशरी ध्वज नाचवत होते, तर काही आपल्या एकतारीचा सूर लावण्यात मग्न होते. लाल, हिरव्या, निळ्या लुगड्यातील स्त्रिया आपापल्या वृंदावनातील तुळशीची पूजा करण्यात तल्लीन झाल्या होत्या. हातात चुडा, गळ्यात एखादा दागिना, नथ, कानातले, डोक्यावर पदर आणि कपाळी मोठं कुंकू. पेहरावावरून शहरी मंडळी वेगळी कळून येत होती. रविवार असल्यामुळे तरुण मंडळीही भरपूर दिसत होती. त्यांची एक IT दिंडी होती, तर एक दिंडी स्वच्छ भारत अभियानाचा प्रसार करणारी होती. पुणे विद्यापीठाचे अनेक विद्यार्थी त्यात सामील झालेले दिसत होते.
परिसरातील मंदिरांच्या कळसांवर दिव्यांच्या माळांनी आरास केली होती. इंद्रायणी नदीचं रुंद पात्र संथपणे वाहत होतं. नदीच्या पाण्यात पडणारं आकाशाचं, माळांचं प्रतिबिंब शोभा द्विगुणित करत होतं. आणि समोर होता तो अथांग वारकरी जनसमुदाय. रोमांच उभं करणारं आळंदीचं हे पहिलं दर्शन. इंद्रायणी काठी जमलिया लोका, न ओळखी एकामेका, बांधियले तत्वाचिया एका, विठ्ठल नामाचा गजर ऐका. नदीत पदप्रक्षालन करून आम्ही ज्ञानेश्वर माऊलींची पालखी जिथे दर्शनासाठी ठेवतात त्या गांधीवाड्याकडे गेलो. पादुकांच्या दर्शनासाठी अलोट गर्दी होती. आदल्या रात्रीपासूनच दर्शनासाठी भाविकांची रीघ लागली होती. पादुकांच्या दर्शनासाठी आसुसलेले आम्ही त्या गर्दीत सामील झालो. झेंडूच्या केशरी पिवळ्या तोरणांनी वाडा सजवला होता. दुतर्फा असलेले केळीचे उंचच उंच खांब वारकऱ्यांचे स्वागत करत होते. भिंतीवर शोभिवंत वेली सोडल्या होत्या. रंगीबेरंगी फुलांची पखरण त्यावर केली होती. उदबत्ती धुपाची सात्विकता मन प्रसन्न करत होती. पालखी बहुरंगी फुलांनी सजली होती. लाल, केशरी, पांढरी, हिरवी, पिवळी, जांभळी नाना तऱ्हेची फुलं. माऊलींच्या पादुका त्या पालखीत दिमाखाने विराजमान झाल्या होत्या. क्षणभरासाठी का होईना आम्हाला त्या पादुकांचं मनोभावे दर्शन घेता आलं. वेगवेगळ्या भागातील, महाराष्ट्रच नव्हे तर कर्नाटक, आंध्र, तेलंगणामधूनही संत मंडळी आणि संतांच्या पादुका विठ्ठल माऊलींच्या दर्शनासाठी चालत पंढरपुरास जातात आणि आषाढी एकादशीला विठ्ठलाचं दर्शन घेतात. या कल्पनेतच किती ममत्व आहे, ओढ आहे. संत ज्ञानेश्वर माऊली विठ्ठलाच्या दर्शनासाठी आळंदीहून प्रस्थान करणार होत्या आणि आम्ही भक्तमंडळीही त्यांच्याबरोबर पंढरपुरास जाणार होतो. पक्षी ज्ञानेश्वर.
Sample complete. Ready to continue?